नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज पुन्हा एकदा आपल्या आई साहेबांच्या दरबारामध्ये अजून एकदा एका मुलीचा पाळणा हललेला आहे. तिला मुलगी झालेली आहे आणि आई साहेबांच्या कृपेनं मी जसं त्यांना सांगितलं होतं त्या पद्धतीने त्यांचं झालेलं आहे. तर त्यांचा जो काही एक्सपिरियन्स होता आपल्या दरबाराचा ते सांगत आहे.
मी मा माझं नाव सुवर्णा केळे. मी माझ्या मुलीसाठी आले होते इथं दादांच्या दे देवाऱ्यावरती. तीन वर्ष मूलबाळ होत नव्हतं. मग आम्ही आलो इथं देवाऱ्यावरती, दोन तीन वेळा आलो. दादांनी सांगितलं होईल, दोन तीन महिन्यामध्ये फरक पडेल. दोन तीन महिन्यामध्ये फरक पडला, मुलगी झाली. दोन हजार पंचवीसला सांगितलं होतं मुलगी होईल म्हणून, झाली मुलगी.
तर असं झालं होतं यांचं की हे माझ्याकडे आले होते आणि आल्यानंतर त्यांना तीन वर्ष मुलबाळ होत नव्हतं आणि तीन वर्ष झाल्यानंतर त्यांनी दवाखाने केले, सगळं झालं, पण मुलबाळ होत नव्हतं.
दे दादा.
व व व व काय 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 आणि व व तर तीन वर्ष त्यांना मुलबाळ होत नव्हतं. जगदंबेच्या कृपेनं, देवीच्या कृपेनं त्यांना तीन महिन्यातच राहिलं आणि जे काही उपाय दिले होते त्यांनी ते व्यवस्थित मनापासून केले आणि देवीवर माझ्यावर विश्वास ठेवला आणि विश्वासाने जगदंबेने त्यांचं ही ओटी भरली. आणि मी सांगितलं होतं की दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच तुला काही ना काहीतरी तुला मिळेल आणि होईल तर मुलगी होईल पहिल्यांदा. आणि त्या पद्धतीने तिला सव्वीस डिसेंबरला मुलगी झाली आणि त्यांची इच्छा जी होती ती पूर्ण झाली. तेच आज ओटी घेऊन देवीला इथं त्यांनी चांदीचा पाळणा, चांदीचा करंडा घेऊन आलेत आणि आज देवीच्या दरबारामध्ये त्यांनी हे सगळं ठेवलेलं आहे. असेच सगळ्यांना जगदंबेच्या कृपेनं सगळ्यांच्या ओट्या भरावा, सगळ्यांना आईचं मातृत्वाचं सुख सगळ्यांना आई, आई काळूबाईंनी सगळ्यांना द्यावं, हीच आई काळूबाई चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
तिन्ही ताळात कोण नाय अशी माझी मांढरची आय. अशी माझी मांढरची आय काळूबाई, अशी माझी मांढरची आय. रणचंडिका काली झाली, रक्त लाले लाल तू प्याली. हा ये लाक्या सूर कापिला मांढर गडाला पाहून करवंदाची जाळी. तुझ भयान ते रूप, तुला यम सुधा काप. महिमा तुझा वारणू मी काय आदिमाय, महिमा तुझा वारणू मी काय. तिन्ही ताळात कोण नाय, अशी माझी मांढरची आय.